नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती 2023 शिपाई आणि हमाल पदाकरिता TCS and IBPS प्रश्नपत्रिका अति महत्त्वाचे प्रश्न सोडवून घ्या. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न असं म्हणतो आहे, पहिला प्रश्न म्हणतोय टेलिफोनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? टेलिफोनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 अलेक्झांडर ग्रॅम बेल यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आशिया खंडात कोणत्या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आलेली आहे? आशिया खंडात कोणत्या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जपान या देशात घडून आलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना काय म्हणतात? अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना काय म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 रेड इंडियन असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 4 बघा, व्हॉल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे? व्हॉल्टेअर यांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कॅन्डिड असं नाव आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, भारताने संविधान कधी स्वीकृत करण्यात आले? भारताचे संविधान कधी स्वीकृत करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत व अंगीकृत करण्यात आले. प्रश्न क्रमांक 6 बघा, रिकामी जागा या भागात कापड गिरण्या जास्त आहेत. रिकामी जागा या भागात कापड गिरण्या जास्त आहेत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्वच ठिकाणी कापड गिरण्या जास्त आहेत. प्रश्न क्रमांक 7 बघा, रिकामी जागा जवळ आरे कॉलनी येथे दुग्ध प्रक्रिया व दुग्ध शीतकरण उद्योग चालतो. रिकामी जागा जवळ आरे कॉलनी येथे दुग्ध प्रक्रिया व दुग्ध शीतकरण उद्योग चालत असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गोरेगाव मुंबई या ठिकाणी चालत असतो. प्रश्न क्रमांक 8 बघा, रिकामी जागा येथे मोटारीचे सुटे भाग निर्मिती उद्योग महत्वाचा आहे. रिकामी जागा येथे मोटारीचे सुटे भाग निर्मिती उद्योग महत्वाचा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कुर्ला मुंबई या ठिकाणी मोटारीचे सुटे भाग निर्मिती उद्योग महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, रिकामी जागा येथे ट्रॅक्टर निर्मिती उद्योग चालत असतो. रिकामी जागा येथे ट्रॅक्टर निर्मिती उद्योग चालत असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कांदिवली मुंबई येथे ट्रॅक्टर निर्मिती उद्योग चालत असतो. प्रश्न क्रमांक 10 बघा, रिकामी जागा येथे साबण व सुवासिक तेल निर्मिती केंद्र आहे. रिकामी जागा येथे साबण व सुवासिक तेल निर्मिती केंद्र आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1 व 2 या ठिकाणी चालत असतो. प्रश्न क्रमांक 11 बघा, रिकामी जागा ही देशाची आर्थिक राजधानी ही आहे. रिकामी जागा ही देशाची आर्थिक राजधानी सुद्धा आहे. ते याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बृहमुंबई हे सुद्धा भारताची आर्थिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, रिकामी जागा येथे अंतर्गत वाहतुकीसाठी उपनगरीय बस व ट्रेनची सतत ये जा चालू असते. रिकामी जागा येथे अंतर्गत वाहतुकीसाठी उपनगरीय बस व ट्रेनची सतत ये जा चालू असते.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बृहमुंबई या ठिकाणी चालू असते. प्रश्न क्रमांक 13 बघा, रिकामी जागा या बंदरातून जलवाहतूक चालत असते. रिकामी जागा या बंदरातून जलवाहतूक चालत असते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्वच ठिकाणाहून जलवाहतूक चालत असते. प्रश्न क्रमांक 14 बघा, बृहमुंबईतील रिकामी जागा ही मुख्य लोहमार्ग स्थानके आहेत. बृहमुंबईतील रिकामी जागा ही मुख्य लोहमार्ग स्थानके आहेत. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्वच. प्रश्न क्रमांक 15 बघा, सर्वाधिक परकीय व्यापार होणारे बंदर रिकामी जागा आहे. सर्वाधिक परकीय व्यापार होणारे बंदर रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई हे बंदर आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, वांद्रे ते वरळी यांना जोडणारा रिकामी जागा मार्ग सुरू झाला आहे. वांद्रे ते वरळी यांना जोडणारा रिकामी जागा मार्ग सुरू झालेला आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सागरी मार्ग सुरू झालेला आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, रिकामी जागा येथे आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रसिद्ध बाजारपेठ आहे. रिकामी जागा येथे आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रसिद्ध बाजारपेठ आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मुंबई या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापाराची प्रसिद्ध बाजारपेठ आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, रिकामी जागा शहरातील दाना बाजार ही धान्याची बाजारपेठ प्रसिद्ध आहे. रिकामी जागा शहरातील दाना बाजार ही धान्याची बाजारपेठ प्रसिद्ध आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई या ठिकाणाची दाना बाजार ही धान्याची बाजारपेठ प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, रिकामी जागा येथील भाजीपाला बाजार व फुल बाजार प्रसिद्ध आहे. रिकामी जागा येथील भाजीपाला बाजार व फुल बाजार प्रसिद्ध आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी सर्वच. प्रश्न क्रमांक 20 बघा, मुंबईतील जवेरी बाजार हा रिकामी जागा यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे. मुंबईतील जवेरी बाजार हा रिकामी जागा यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सोने व हिरे याच्यासाठी प्रसिद्ध आहे. क्रमांक 21 बघा, रिकामी जागा येथील जीवनावर युरोपीय संस्कृतीचा प्रभाव असल्याचे आढळते. रिकामी जागा येथील जीवनावर युरोपीय संस्कृतीचा प्रभाव असल्याचे आढळते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई येथे आढळते. प्रश्न क्रमांक 22 बघा, रिकामी जागा येथे अनेक पंथाचे व धर्माचे विविध भाषा बोलणारे, अनेक व्यवसाय करणारे, अनेक संस्कृतीचे लोक राहत असतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बृहमुंबई येथे राहत असतात. प्रश्न क्रमांक 23 बघा, शहरात जागेची कमतरता असल्याने जे येथे लोक अनेक मजली उंच इमारतीत राहतात. शहरात जागेची कमतरता असल्याने येथे लोक अनेक मजली उंच इमारतीमध्ये राहत असतात. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मुंबई या ठिकाणी राहत असतात. प्रश्न क्रमांक 24 बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय रिकामी जागा येथे आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आहे, वाशी या ठिकाणी आहे. प्रश्न 25 बघा, रिकामी जागाची चले जाव चळवळ मुंबईतच सुरू झाली होती. रिकामी जागाची चले जाव चळवळ मुंबईतच सुरू झाली होती. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1942 साली सुरू झाली होती. प्रश्न क्रमांक 26 बघा, रिकामी जागापासून मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी बनली आहे. रिकामी जागापासून मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी बनलेली आहे.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 1960 पासून महाराष्ट्राची राजधानी बनलेली आहे. प्रश्न बघा, सन रिकामी जागा साली मुंबईत रस्त्यात डावीकडून चालण्याचा नियम जारी करण्यात आला. सन रिकामी जागा साली मुंबईत रस्त्यात डावीकडून चालण्याचा नियम जारी करण्यात आला. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1823 पासून जारी करण्यात आला. प्रश्न क्रमांक 28 बघा, सन रिकामी जागा साली जे जे स्कूल ऑफ आर्ट सुरू करण्यात आले. सन रिकामी जागा साली जे जे स्कूल ऑफ आर्ट सुरू करण्यात आले. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1857 साली सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक 29 बघा, सन रिकामी जागा साली इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना करण्यात आली. सन रिकामी जागा साली इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना करण्यात आली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 1885 साली स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 30 बघा, सन रिकामी जागा साली मुंबईत पहिल्या मोटर कारचे आगमन झाले. सन रिकामी जागा साली मुंबईत पहिल्या मोटर कारचे आगमन झाले. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1897 साली. मुंबई न्यायालयासाठी अति महत्त्वाचे प्रश्न हे ठरणार आहेत, तर आपल्याला हे प्रश्न पाठच करून घ्यायचे आहेत. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.